गाव दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. आम्ही इस्लामपूर ॲग्रोकोंड पहिला 800 पक्षी घेतलेलं. त्यातली 800 पक्षी विक्री झालं आणि आत्ता आम्ही 850 पक्ष्यांचा लॉट भरला आहे. आणि तो पक्षी चोच कटिंग करून वगैरे आम्हाला 80 रुपयाला मिळेल आहे. आणि आत्ता त्या आणि खाद्यबिद्य सगळं ते त्यांचंच आहे आणि पक्ष्याची वाढ पण खूप चांगली आहे.
तर लसीकरण झालेलं तुम्हाला पक्षी दिलेलं, त्याच्यानंतर काय मर वगैरे
मर वगैरे नाही, अजिबात नाही मर वगैरे.
आणि लस वगैरे परत नंतर काय तुम्ही दिलेली नाही?
नाही.
22 दिवसात पक्षी आणल्यापासून काय
होय.
तुमचं मर एक चार चार मर झाले असेल.
चार मर झाले. नाही, मर अजिबात नाही.
चार, बाकीचे मर काय नाही. बाकी नियोजन त्यांचं तुम्ही बघितलं तर पाण्याचं, खाद्याचं तुम्ही बघू शकताय. पक्ष्याची वाढ वगैरे जवळनं बघा. आता ही साधारण एक 40 दिवसाचा पक्षी झालेला आहे. 40 दिवसाच्या पक्ष्याच्या मानानं वाढ वगैरे चांगली आहे. तुरीची साईज वगैरे तुम्ही बघू शकताय.